शीर्षक वाचलं? हे मी मुद्दाम विचारतोय कारण शीर्षकात बरंच काही दडलेलं असतं आणि त्यानुसार दडलंय. युवराज आदित्य ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेवर एक मोर्चा काढला होता. कशासाठी? तर पालिकेतल्या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी. या मोर्चात त्यांनी अनेक आरोप केले, पण ते विसरले की आपण ज्या महानगरपालिकेच्या प्रशासनावर हे आरोप करतोय ती पालिका मागच्या 25 वर्षांपासून आपल्याच ताब्यात होती. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं, मग कोविडची साथ आली आणि या महापालिकेच्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. लोकनियुक्त प्रतिनिधी नसलेल्या या पालिकेवर प्रशासक नेमला गेला, तोही तुमच्याच सरकारच्या कालखंडात, तुमच्याच मर्जीतला इक्बाल सिंग चहल. या माणसाबद्दल मी बऱ्याचदा बोललेलो आहे बरं का. पालिकेत जर कोविड काळात भ्रष्टाचार झाला आहे तर त्यात sanjay raut, सुजित पाटकर आणि किशोरी पेडणेकर यांच्यासोबत जी इतर नावं घेतली जातात, इतर म्हणजे रोमिन छेडा, सूरज चव्हाण आणि महापालिकेचे अधिकारी संजीव जयस्वाल, रमाकांत बिरादर, पी वेलारासू. मी तर म्हणेन या 40 चोरांचा अलीबाबा हा इक्बाल सिंग चहल कशावरून नसेल? चहलनेच बहुतेक घोटाळे हे पॅन्डेमिक ॲक्टच्या गोंडस नावाखाली खपवून नेले, हे कोणाच्या लक्षात येत नाही. आणि आजही हे इक्बाल सिंग चहल नावाचे गृहस्थ मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि बरखास्त पालिकेवरचे सरकार नियुक्त प्रशासक आहेत. राज्यात सत्ता बदल झाल्यानंतरही यांना का हटवलं गेलं नाही हा मी सातत्याने विचारलेला प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहे. असो, आज मी या मुद्द्यावर का घसरलोय तर आपले चिखलबगळे तावातावाने बोलत होते की शिंदे सरकारनं तुमच्या आमच्या 1 लाख कोटींवर कब्जा केलाय. राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव होता म्हणून पुढे ढकललेल्या पालिकांच्या निवडणुका कोरोना ओसरल्यानंतरही घेतल्या गेल्या नाहीत. 2.5 वर्ष सत्तेत असणाऱ्या महाविकास आघाडीने आपल्या कार्यकाळात या महानगरपालिकांवर प्रशासकच नेमून आपला कब्जा जमवला होता. मग आज 1.5 वर्षाच्या कालखंडात शिंदे सरकारनं तोच प्रघात कायम ठेवला तर त्यावर वागळेंना पोटदुखी का झाली? यावर आज सविस्तर बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. वागळेंनी जो कांगावा केला त्यामागे कारणीभूत असणाऱ्या युवराजांच्या मोर्चाचा बागुलबुवा आपण आधी नीट समजून घेऊया. आदित्य ठाकरेंनी त्यांच्याच पक्षानं किंबहुना त्यांच्याच कुटुंबानं 25 वर्ष उपभोगलेल्या पालिकेतला 6 महिन्यात झालेला भ्रष्टाचार बाहेर काढला होता. यात त्यांनी मोठी ओरड केली होती की मुंबईकरांच्या घामाच्या पैशांमधून जमा झालेल्या FDs, fix deposit, पालिकेच्या FDs तोडून उगाच काहीतरी कामं दाखवून राज्य सरकार पैसा खर्च करत आहे आणि त्यामुळे उबाठा गटानं आजवर जमवून जमवून मोठ्या केलेल्या FDs झपाट्यानं कमी झाल्याचा त्यांनी आरोप केला होता. पण प्रत्यक्षात परिस्थिती काय होती तर 8 मे 2020ला ज्या 79,115 कोटींच्या FDs होत्या, त्या 31 मार्च 2022ला 91,690 कोटींच्या घरात गेल्या होत्या. मग या सरकारनं पालिकेवर ड्यू असणारी काही देणी चुकती केली, त्यात जवळपास 6,000 कोटी रुपये खर्च झाले, तरी ठेवींचा आकडा हा 87,000 कोटींचा होता, म्हणजे ठेवी जवळपास तितक्याच होत्या. काही मोठी मोठी कामं हाती घेतली, आता त्यातही खुलासा होणं आवश्यक आहे. जुलै महिन्यात मुंबईत पाऊस पडायला सुरुवात झाली आणि रस्ते खराब होऊ लागले, खड्डे पडू लागले, सामान्य जनता या खड्ड्यांमुळे हैराण झाली. तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याच इक्बाल सिंग चहलला बोलावून घेत चांगलं झापलं होतं आणि स्पष्ट भाषेत विचारलं होतं की निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवून घेत नंतर ते पहिल्याच पावसात वाहून गेले की पुन्हा त्यांच्या दुरुस्तीची कंत्राटं काढून कोणाची घरं दरवर्षी भरली जातात, त्या कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट करा आणि यावर कायमचा उपाय म्हणून मुंबईतले 2050 किलोमीटरचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे बनवून घ्या. हे सगळं तांत्रिकदृष्ट्या ज्यांच्याकडून सुचवलं गेलं होतं त्यानुसार हे आदेश दिले गेले. यामागचा मुख्यमंत्र्यांचा धोरणीपणा कुणाला दिसला नाही, विशेषतः आदित्य ठाकरेंना. 1 ते 1.5 कोटी लोकसंख्या असणाऱ्या जगातल्या कुठल्याच मोठ्या शहरात मुंबईसारख्या 130 इंच पाऊस पडत नाही जो मुंबईत पडतो. त्यामुळे दरवर्षी रस्ते बनवा, जे ॲस्फाल्टचे रस्ते आपले डांबरी रस्ते असतात ते रस्ते दरवर्षी बनवा आणि पावसाळ्यात त्याची डागडुजी करा, हे धंदे बंद व्हावेत यासाठी मुख्यमंत्र्यांनी जे आदेश दिले त्यात त्यांना भ्रष्टाचार दिसला होता आदित्य ठाकरेंना. ज्या FDs कमी झाल्याच नाहीत, उलट पालिकेनं आपल्यावरचं कर्जाचं बोझं हलकं केलं. बेस्ट उपक्रमाच्या रिटायर्ड कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटीसारखी बरीच वर्ष पेंडिंग असलेली देणी चुकवली, नव्या इलेक्ट्रिक बसेस विकत घेतल्या. या विधायक कामांना aditya thackeray भ्रष्टाचार म्हणत होते. ही सगळी आकडेवारी खुद्द त्या इक्बाल सिंग चहल यांनी दुसऱ्याच दिवशी, म्हणजे यांचा मोर्चा येऊन गेला आणि दुसऱ्याच दिवशी पत्रकार परिषद घेऊन ही आकडेवारी त्यांनी जाहीर केली होती. याचे पुरावे, FDची बँक प्रमाणपत्र ही जाहीररित्या दाखवली होती. एवढं सगळं झाल्यानंतर युवराजांना रस्त्याच्या कडेला लावली जाणारी जी जिम इन्स्ट्रुमेंट्स आहेत, खेळणी, यातही भ्रष्टाचार दिसला. तोही आकडेवारीनिशी कसा खोटा आहे हे सिद्ध केलं गेलं, चहलनेच केलं. पण हा धागा पकडून वागळेंनी जो कांगावा केलाय तो ऐकण्यासारखा होता. त्यांच्या कांगाव्याला सुरुवात जी झाली ती मुळी सरकारच्या एका अक्षम्य अपराधाची कहाणी सांगून. अपराध कोणता? तर धुळे आणि अहमदनगर या राज्यातल्या शेवटच्या दोन महानगरपालिका 31 डिसेंबर 2023 रोजी त्यांचा कार्यकाळ संपवत होत्या. पण या सरकारनं त्यांना 2 दिवस आधीच म्हणजे 29 डिसेंबरला बरखास्त करून टाकलं आणि तिथं प्रशासक नेमला. शेवटचे 2 दिवसही तिथल्या स्थानिक विद्यमान नगरसेवकांना मिरवू दिलं नाही या बेरहम सरकारनं. वर्ष संपायच्या आतच आणली टाच या महानगरपालिकांवर. आता या दोन मनपांना जोडलं तर एकूण 27 पालिका सरकारच्या प्रशासकाच्या कब्जात आलेल्या आहेत. यातल्या प्रत्येक महानगरपालिकेला एक ठराविक बजेट असतं. मुंबईचं बजेट तुम्हाला माहीत असेलच, मागच्या वर्षी ते 45,000 कोटींचं होतं. यंदा तर ते जे बजेट आहे ते 52,000 कोटींच्या घरात जाणार आहे.
या सगळ्याच पालिकांच्या बजेटची टोटल मारली म्हणजे मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, संभाजीनगर, नवी मुंबई, वसई विरार, तर या सगळ्या 27 महानगरपालिकांचं बजेट अंदाजे 1 लाख कोटी होते. हे 1 लाख कोटी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या टाचेखाली आलेत असा हा वागळेंचा कांगावा आहे. आता या 1 लाख कोटी रुपयांचा चुराडा करणार शिंदे सरकार. आविर्भाव तर तसाच होता वागळेंचा. जणू काही हे सगळं बजेट आपल्या बुडाखाली मारून सरकार अर्थात शिंदे आणि फडणवीस कुठेतरी भुर्र उडून जाणार आहे. मी उगाच या माणसाला चिखल बगळे नाही म्हणत. या 27 पैकी 2 वगळल्या तर जवळपास सगळ्याच महानगरपालिका या महाविकास आघाडीच्या काळात बरखास्त झालेल्या आहेत. त्यांच्याच कर्मदरिद्री पायगुणांमुळे कोविड आला आणि त्याचं कारण पुढे करून निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या, प्रशासक बसवला गेला. आज जिथे जिथे नगरसेवक लागतो तिथे तिथे सामान्य जनता हतबल आहे, त्रस्त झाली आहे. रेशन कार्डमधल्या फेरफारासाठी नगरसेवकाचं पत्र लागायचं, तेही आता देता येत नाही, कारण पालिकाच बरखास्त झालेल्या आहेत. निवडणुका न झाल्यानं जनतेचे काय हाल झाले त्यापेक्षा मेरी साडी से उसकी साडी जादा सफेद कैसेवाला कारभार चाललाय. युवराजांनी काय केलंय तर प्रशासकाच्या आडून भ्रष्टाचार केला जातोय, राज्य सरकार भ्रष्टाचार करतंय असा बागुलबुवा उभा करून ठेवला आणि तो पाहून बगळे चुना लावून कांगावा करतोय. आमच्याकडे चुना लावून ठणाणा करणं म्हणतात, हा चुना लावून कांगावा करतोय. म्हणे शिंदे सरकारनं आपल्या 1 लाख कोटींवर कब्जा केलाय. या 1 लाख कोटींवर 1.5 वर्ष आधी महाविकास आघाडीच्या सरकारचा खुद्द बाळराजेंचा कब्जा होता, हे वागळे सोयीस्करपणे विसरले. वागळे हा मराठी पत्रकारितेतला कॉईन बॉक्स आहे. वरून कॉईन टाका तरच हॅलो बोललेलं ऐकायला जाईल आणि समोरच्याचं ऐकायला येईल. वागळेंना गतवर्षात 2 दिवस मुदत बाकी असताना बरखास्त केल्या गेलेल्या पालिकांबद्दल उमाळ दाटून येणं, पाळणा फुटणं रास्त आहे, कारण मातोश्रीवरून हे स्क्रिप्ट सरकवली गेलेली आहे त्यांच्याकडे. बरं, या 2 दिवस आधी बरखास्त करणं नेमकं काय वाईट झालं हे मात्र सांगायला वागळे तयार नाहीत. काय मोठा फेरफार पडलाय, फक्त त्यांना दिसले ते 1 लाख कोटी रुपये. वागळेंना एक प्रश्न विचारावासा वाटतो की प्रशासक असला म्हणजे पालिका हवेवर चालवली जाते का हो? ठरलेलं बजेट हे पालिकेच्या खात्यात वळतं करावंच लागतं, त्याशिवाय का महानगरातलं प्रशासन सुरळीत चालतं? दररोज पाणी पुरवठा होतो, साफसफाई केली जाते, प्राथमिक आरोग्य केंद्र चालवली जातात, मुंबईसारख्या मोठ्या शहरातली हॉस्पिटल चालवली जातात, परिवहन सेवा चालवल्या जातात. हे सगळं कोण करतं? प्रशासकाच्या मार्फत या सगळ्याची जबाबदारी नगरविकास खात्याकडेच असते. महाराष्ट्राचं नगरविकास खातं हे मुख्यमंत्र्यांकडेच आहे आणि ते आपल्या इतर जबाबदाऱ्यांसोबत ही जबाबदारीही उत्तम रीतीनं सांभाळत आहेत. मागच्या 60 वर्षात हा पहिला मुख्यमंत्री आहे राज्याला लाभलेला जो दिवसाचे 18-18 तास काम करतोय. या कालावधीत राज्यातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कुठल्याही गरीब, श्रीमंत, लहान थोर अशा गरजवंत नागरिकाला सहज उपलब्ध होतो. पहाटे 3-3 वाजेपर्यंत नागरिक त्यांच्या निवासस्थानी गर्दी करतात. जे वर्षा निवासस्थान 1.5 वर्षांपूर्वी सुनसान पडलेलं असायचं, कारण तिथं सामान्यांनाच काय सेनेच्या आमदार खासदारांनाही प्रवेश नसायचा म्हणे.
तेच वर्ष आज मुख्यमंत्री तिथं असताना गर्दीनं फुललेलं असतं. असो, जे डोळ्यांनी पाहिले ते सांगतोय. पण जे सुपारीबाज या 1 लाख कोटी रुपयांच्या बजेटबद्दल कांगावा करतायत त्यांना साधं प्रशासकीय कामकाज कसं चालतं किंवा बजेटिंग कसं होतं हे माहीत नाही असं होणार नाही. पण कोणीतरी चावी मारली की भावल्या भडाभडा बोलू लागतात. बोलक्या बोलक्या भावल्या. हे उघड सत्य जनता समजून उमजू नये. मांजरानं डोळे मिटले तरी दूध कोण पितंय हे जगाला कळतंच. कोणी बागुलबुवा उभा करो आणि कोणी त्यावर कांगावा करो, ये पब्लिक है, ये पब्लिक है भाई, ये सब जानती. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.